हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome back to my channel. इथे मस्तपैकी सकाळी सकाळी ब्रेड भाजले जात होते, कारण आजचा नाश्ता ब्रेडवरतीच करायचा होता. गावी आल्यानंतरचा हा दुसरा दिवस होता, दुसरी सकाळ. इथे मस्तपैकी ब्रेड रोस्ट करून ब्रेकफास्ट केला आणि आईने चकल्या दिल्या होत्या. मग चकली, चहा आणि ब्रेड हा असा मस्त नाश्ता झाला. आणि नाश्ता करून घेतल्यानंतर मी घेतलं घर आवरण्यासाठी आणि श्रीषाला सांगितलं तिची तिची बॅग फक्त आवरून ठेवण्यासाठी, कारण खूपच बॅग अनपॅक करायच्या होत्या. मग म्हटलं तुझी जशी बॅग तू पॅक करतेस तशी तू अनपॅक करून सुद्धा व्यवस्थित ठेव. आणि माझी बिचारी मुलगी व्यवस्थित ठेवत होती. दुपारी जास्त काही न करता सार, आमटी आणि गावावरून आणलेले आंबे असं जेवण केलं. आता ही संध्याकाळची वेळ होती आणि इकडं घरात बघत होते सर्वजण गाझी अटॅक ही मूवी. अगदी मन लावून छोटू महाराज पण आमचे बघत होते. आणि हे गावावरून आणलेलं वानोळं. संध्याकाळी आईचा फोन आला की सर्व साहित्य गाडीतून व्यवस्थित काढून ठेव. वानोळ हा शब्द 2 वर्षापूर्वी माझ्या माहितीत आला काहीतरी लेख वाचताना. वानोळाचा अर्थ आहे स्मॉल पार्ट, म्हणजे लहान लहान पार्टमध्ये आपण जे काही आणतो गावावरनं त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये वानोळं म्हणतात. पण त्याचा शब्दशः अर्थ आहे स्मॉल पार्ट, म्हणजे काही छोटासा भाग. आणि हे सर्व असं गावावरून दिलं होतं. नारळ वगैरे हे सर्व माझ्या सासरी खूप असतात नारळाची झाडं, त्याच्यामुळं नारळाचं तेल, नारळ वगैरे, खोबऱ्याचे काप हे सासूबाईंनी दिलं होतं. बाकीचं सगळं आईकडून आणलं होतं. गावावरून आल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद मला या झाडांच्याकडे बघून झाला, कारण ती हिरवीगार होती. कारण मे महिन्यात संपूर्ण पावसाळा होता, त्याच्यामुळेच ती जगली होती, व्यवस्थित होती. कारण प्रत्येक वेळेला ती मे महिन्यामध्ये सुकतातच, मग मला परत प्लांटेशन करावं लागतं प्रत्येक झाडाचं. इथं आता पोहे करून घेतले होते आणि म्हटलं आता साफसफाई लगेच करून घेऊ. तिने पण रूमची साफसफाई करून घेतली.
आणि या काही बरण्या मी इथं धुवून ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये मला काय काय घालून ठेवायचं आहे. या दोन बरण्या मी 3 महिन्यापूर्वी घेतल्या होता इथल्या एका एक्झिबिशनमध्ये. या ॲक्च्युली चिनी मातीच्या आहेत. मग मला इथं तिखट केल्यानंतर घालून ठेवायचं होतं. मग आता म्हटलं ते स्वच्छ करून आपण यूज करू, तिखट घालून ठेवू. आणि या दोन बरण्या तर तुम्ही पाहिलेल्या आहेतच, या मी नेस्टीच्या त्या सुपर मार्टमधून घेतल्या होत्या. यामध्ये मला लोणचं घालून ठेवायचं आहे, कारण हे पिकल जारच आहे, याच्यावर असं लिहिलेलंच आहे पिकल जार म्हणून. आणि ॲक्च्युली ही बरणी मी मिठासाठी घेतलेली आहे. आपलं नेहमीचं रेग्युलर मीठ तर आपण एवढ्या छोट्या बरणीमध्ये घालून ठेवू शकत नाही, पण जे उपवासाला आपण वापरतो सैंधव मीठ, ते छोटंसं पॅकेट यामध्ये बसू शकतं, त्यासाठी मी ही घेतलेली आहे. चला गॅलरी एवढी फक्त माझी साफ करायची आहे, ती पण आता वरचेवर पाण्याने साफ करणार, पुसून घेणार, मग बघू उद्या व्यवस्थित क्लीन करता येईल. कारण आता भरपूर सगळे वरची जाळी वगैरे सगळ्या रूममधल्या मारून झालेल्या आहेत, क्लीनिंग पण झालंय बऱ्यापैकी. आता फक्त गॅलरी आहे ती फक्त साफ करायची आहे, बघू मग आता साफ करते. आणि गॅलरीची अवस्था बघा ही खाली काय झालेली आहे, कारण पूर्ण सगळं पावसाचं पाणी इकडे येतं आणि त्याच्यामुळे ही सारखी स्वच्छ करावी लागते. बघू आता इथं नेट बसवायचं आहे, नेट बसवलं की येणार नाही पाणी. गावावरून काही झाडं आणली होती, ती पण इथं या तुळशीमध्ये, तुळस फक्त खराब झाली होती, बाकी सर्व झाडं तशीच होती. आता ही झाडं पण लावायची आहेत. गॅलरी पहिल्यांदा स्वच्छ एकदा केली की निवांत फिरायला पण छान वाटतं. तुळस मला खालीच ठेवायची, बघू मग कुठं ॲडजस्ट करता येईल. इथं कोपऱ्यातच ठेवायची आहे मला, बघू क्लीन करून घेते जेवढं होईल तेवढं. गेले होते फक्त गॅलरी लोटून पुसून काढायची, पण ते काय माझ्या हातून झालं नाही, कारण झाडं आणि गॅलरी म्हटल्यावर आपला आवडता विषय. मग डीप क्लिनिंग केलं, सगळी झाडं वगैरे उचलून ठेवून व्यवस्थित क्लीन करून घेतली, कारण परत मग काय त्याला वेळ देता आला नसता, राहिलं तर राहूनच जाईल, म्हणून व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि हा असा भिंतीवरती प्राणी आम्हाला सापडला आणि मी तो लगेच मारला, कारण या प्राण्याची खूप भीती वाटते मला. बापरे, किती घाण झालं होतं हे. मला वाटलं की माती जाणारच नाही पाण्याशिवाय, पण झालं हे क्लीन. हे काळे डाग काय अगोदरचेच होते. इथं मी जर पाणी टाकलं असतं तर सगळं पाणी खालीपर्यंत माती माती झाली असती, म्हणून पुसून घेतलं मी. बऱ्यापैकी क्लीन झालं हे. खूपच माती होती. मला आता प्लेट्स घ्याव्याच लागणार झाडांसाठी, कारण झाडं खूप झालेत.
दुपारचे 2:15 वाजलेत सगळं आवरेपर्यंत आणि ईशाची 2:45 वाजता स्कूल सुटते. मला आवरून 15 मिनिटामध्ये जावं लागणार. संध्याकाळची वेळ, सगळे घरात होते. मनाला खूपच प्रसन्न वाटत होते, फिलिंग हॅपी हॅपी, कारण गॅलरीची स्वच्छता खूप छान झाली होती. आणि सगळे घरात असले की आम्हाला खूप भूक लागते, मग काय कोणता तरी पदार्थ बनवावाच लागतो. दुपारच्या जेवणामध्ये कोणालाच चपाती खायच्या नव्हत्या, त्याच्यामुळे चपातीचं पीठ शिल्लक राहिलं होतं. मग आता म्हटलं चीजचा पराठा बनवू, श्रीषाला खूप आवडतो चहासोबत खायला. मग काय घरी चीज होतं, कसुरी मेथी होतं, जिरा पावडर आणि आपली तिखट थोडीशी पावडर, ते सर्व चपातीच्या पिठावरती मस्तपैकी घातलं आणि व्हिडिओमध्ये जसं बघत आहात तसं रोल करून मस्तपैकी भाजून घेतला. छान झाला हा चीजचा पराठा. हे बाकीचं साहित्य न घालता फक्त चीज जरी घातलं प्लेन आणि चपाती लाटली तरीसुद्धा ते छान लागतं, पण थोडंसं नमकीन असावं म्हणून मी बाकीचं साहित्य ॲड केलं आणि हे मस्तपैकी चहासोबत एन्जॉय केलं. कारण आज गॅलरी इतके छान स्वच्छ केले आहे तेव्हा म्हटलं व्हिडिओ तो बनता आहे. मस्तपैकी चहा घेतला, पराठा घेतला आणि गॅलरीमध्ये जाऊन मस्तपैकी स्टाईल मारत तो पिला. चला तर मग फ्रेंड, संध्याकाळची वेळ, पाऊस आणि चहा अशा प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला मी टाटा बाय बाय करते. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कॉमेंट आणि शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.